मित्रांनो, आज आम्ही केरळला फिरायला आलोय. डावीकडे उभी असलेली भली मोठी बोट आपल्याला तर दिसतच आहे. तर चला मग जाऊया. आणि आता चढलो बोटीत, पण ही बोट इतकी मोठी आहे की माझं बाळ विचारतंय, पप्पा घर कधी येणार? ही छान अशी बोट दोन मजली आहे. खालती पाणी, वर हवा आणि मध्ये आम्ही. बोटमध्ये गाण्यांचा आवाज खूप जास्तच आहे. खरंच खूप सुंदर अशी ही बोट आहे. तर चला मग आणखी वेळ वाया न घालवता जाऊया दुसऱ्या मजल्यावर. इथं बसायला सुंदर अशी चेअरची व्यवस्था केलेली आहे आणि लाईफ जॅकेट सुद्धा आहे. आपली बोट निघणार आहे शहराचा एक राऊंड मारण्यासाठी. तर चला मग पुढे काय काय आहे ते सर्व तुम्हाला दाखवणार. केरळचे खास वैशिष्ट्य म्हणजे इथचे नैसर्गिक सौंदर्य, निळा समुद्र आणि हिरवेगार नारळाचे झाडं. खरंच किती सुंदर आहे. आकाशात उडणारे रंगबिरंगी पक्षी पाहून बाळाला सुद्धा खूप आनंद होत आहे. आणि बाजूला बघा, मच्छीमारीची मोठी जहाजं. ते लोक मासे पकडतात आणि आम्ही फोटो पकडतो. पाणी, हवा, हिरवळ, खरंच केरळ म्हणजे निसर्गाने बनवलेलं एक रिसॉर्टच आहे बरं. जर तुम्ही फॅमिलीसोबत केरळला येत असाल तर बोट राईड नक्की करा. आठवणी आयुष्यभर राहतात. येथूनच काही अंतरावर आपल्याला काही विशेष दृश्य बघायला मिळते. तर आपल्या उजव्या साईडला आपण बघू शकता, आपल्या भारतीय सीमेचे रक्षण करणाऱ्या जवानांचे जहाज तिथे उभे आहे. देशाचे स्वातंत्र्य आणि अखंडता कायम ठेवणाऱ्या या तटरक्षक जवानांना आपला मनापासून जय हिंद. रोजच्या दैनंदिन जीवनात ज्या गोष्टी आपल्याला बघायला मिळत नाहीत त्यासुद्धा आपण इथं बघत आहे. त्यामुळे मनाला खूप आनंद आणि उत्साह येत आहे. त्यातल्या त्यात इथचे नैसर्गिक सौंदर्य तर त्याचं तर काही जवाबच नाही आहे. बोट इतकी स्मूथ चालत आहे की बाळ झोपलंय आणि मला वाटतंय हा टूर आमच्यापेक्षा जास्त बाळालाच आवडतो. इथे समोर उजव्या साईडला दिसत असलेली बोट ही सुद्धा पर्सनल बुकिंग बोट आहे, जी बर्थडे, ॲनिव्हर्सरी अशा काही स्पेशल इव्हेंटसाठीच आपल्याला बुक करायला मिळते. इथेच उजव्या बाजूला काही छोटी छोटी आयलँड आहेत, म्हणजे एकर 1.5 एकराची गोल घेऱ्याची जमीन जी व्यक्तिगत मतलब प्रायव्हेट आहे, तिथं आपण जाऊ शकत नाही. वाव, किती सुंदर समुद्र आहे हा. तर चला मग बीचवर जायची वेळ झालेली आहे. बोटीच्या बाहेर निघायला हवं. या बोटमध्ये तर मज्जाच आली. परत येऊ आपण एक वेळ इथं फिरायला. चला मग. आज आम्ही समुद्र पहिल्यांदाच बघितला आहे, त्यामुळे थोडा आश्चर्य, आनंद आणि भीतीसुद्धा आहे. सूर्याच्या सोनेरी किरणांनी चमकणाऱ्या लाटा, फेसाळणाऱ्या लाटांचा आवाज आणि किनाऱ्यावर येऊन जाणाऱ्या लाटांचा खेळ हे मन मोहून टाकते. समुद्राच्या खोल गर्भात दडलेली रहस्य, विविध रंगांचे जलचर आणि शांतता सर्व एक समृद्ध जगाची ओळख करून देते. समुद्र सपाटीवर आलो आणि एक दोन व्हिडिओ रील बनवणार नाही असं तर आपलं होऊच शकत नाही. तर चला मग एकाच सिनेमॅटिक व्ह्यू बनवू. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.